सर्व अधिकारी तसेच पदाधिकारी सर्वांना माझा नमस्कार. तसंच आज आमचा इथे स्वस्थ नारी सशक्त परिवार हा कार्यक्रम आहे. इथे सर्व नाऱ्यांची तपासणी आपण करणार आहे. त्याच्यामध्ये डोळ्यांचा शिबिर आम्ही एक नियोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये डोळ्यांची तपासणी करून मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करणार आहे. तसंच रक्त, शुगर आणि बीपीची पण तपासणी आम्ही करणार आहे. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम करणार.
मान्यवर माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय मधुभाऊ काटे व ग्रामपंचायत शिंदाड मान्य सरपंच, उपसरपंच व सर्व पदाधिकारी, गावातील पदाधिकारी यांचं मी शब्दसुमनाने इथे स्वागत करतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सशक्त नारी स्वस्थ परिवार हे अभियान आपण सर्व ग्राम पातळीवरती राबवत आहोत. त्या अंतर्गत माननीय मधुभाऊ काटे यांनी नवीन जे प्राथमिक आरोग्य केंद्र शिंदाड आपलं सुरू केलेलं आहे, तर त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करून एक प्रकारे आम्हाला हा प्रशासकीय कामकाजामध्ये थोडा हातभार लावून दिला. त्याचप्रमाणे मी मान्य नामदार श्री गिरीश भाऊ महाजन मंत्री महोदय यांच्याही फाउंडेशनची आम्हाला या ठिकाणी मदत झाली, यांचाही मी धन्यवाद मानतो. तरी आपण आज जेवढे उपस्थित आहेत, अजूनही आपण गावामध्ये निरोप दिलेला आहे, सर्व महिला पुरुष यांची आपण नेत्र तपासणी करणार आहोत. त्यानंतर ज्यांना काही इतर आजार असतील त्याच्या संदर्भातले पण आपल्याकडे दोन डॉक्टरांचं पथक इथे आहे, त्याची पण आपण त्यांच्या अंतर्गत तपासणी करणार आहोत. तरी आज या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर जे उपस्थित राहिले यांचे मी आभार मानतो व या कार्यक्रमानंतर आपण आपल्या नियोजित तपासणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तरी त्याआधी मान्य मधुभाऊ काटे यांनी आपलं, मान्य सरपंच महोदय यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे, मी त्यांना विनंती करतो.
प्राथमिक आरोग्य केंद्रात भव्य असं शिबिर आपण आयोजित केलंय. या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिनजी बायेकर ज्यांच्या संकल्पनेतून आपण हा कार्यक्रम करतोय, असे आमचे सगळ्यांचे आधारस्तंभ आणि सगळ्यांचे आदर्श आदरणीय मधुभाऊ, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि या विभागाचे सर्वे सर्वा, आपल्या त्यांच्यासोबत आलेले डॉक्टर शेखर पाटील, की ज्यांचं नेहमी सदोदित आपल्या परिसराला मार्गदर्शन असतं आणि मदतही असते, आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय कैलासदादा, विकास सोसायटीचे चेअरमन सन्माननीय भैयासाहेब समाधान पाटील या आणि आपल्या ग्रामविकास अधिकारी आदरणीय शिवनेकर आप्पा, आमच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या महिला भगिनी सदस्य, सोसायटीचे सर्व संचालक मंडळ. खरं म्हटलं तर आपल्या गावात इतक्या मोठ्या प्रमाणावर शिबिर आयोजित करण्याची ही कदाचित पहिली वेळ असेल. वेगवेगळ्या आजारांसाठी, त्यातल्या त्यात की ज्यांचं वय झालंय, ज्यांच्याकडे आज दृष्टी नाही किंवा ज्यांना आपण आज बघू शकत नाही असे असलेले सगळे रुग्ण आणि सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आपल्या परिसरातले आपल्या गावातला सुपुत्र डॉक्टर निशांत आणि आपल्या गावचे सून डॉक्टर सुनीता पाटील या सदैव आपल्या सेवेत इथे हजर आहेत. या रुग्ण आपण आरोग्य शिबिर आयोजित करीत असताना आनंद एक होतोय की आपण ज्याला कोणी मदत करत नाही त्याला मदत करून आपल्या आशा असतील, आपल्या सर्व आरोग्याचे कर्मचारी असतील, सर्व आरोग्याची टीम असेल, या सगळेजण याच्यासाठी खूप हिरिरीने भाग घेत आहेत आणि हे शिबिर जास्तीत जास्त यशस्वी कसं होईल यासाठी प्रयत्न करतायत. डॉक्टर साहेब, खरं म्हटलं तर आमचा हा पहिला प्रयत्न आहे आणि तुम्ही आमच्या पहिल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात. तुमच्याकडे गावाच्या वतीने एक नेहमी मागणी आमची अशी असेल की एक चांगला स्टॉप आणि मेडिसिन की जे आपल्या परिसराला सांगायचं तात्पर्य असं की आमच्या परिसरात जवळपास 22 खेडे लागून आहेत आणि खूप गोरगरीब लोक या परिसरात राहतात. अतिशय डोंगराच्या कडेला आम्ही आहोत आणि या लोकांना जर अशा घरपोच सुविधा मिळत असल्या तर त्यासाठी आपण आम्हाला सदैव मदत करावी किंवा सहकार्य करावं अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. GM फाउंडेशनची पूर्ण टीम आपल्या सेवेत आज हजर आहे. आपल्या शेवटच्या रुग्णापर्यंत सगळ्यांचं तपासणी होणार आहे. कुणीही घाई करू नये आणि कुणीही घरी जायची पण घाई करू नये. समजा काही जणांना जर वेळ असेल आपला नंबर लागण्यासाठी तर ते घरी जाऊन परत आले तरी चालतील, मात्र आपण शेवटच्या रुग्णापर्यंत सगळ्यांची तपासणी करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे चष्मे जे आहेत ते आपल्याला मोफत मिळणार आहेत. जे ऑपरेशनसाठी लोक सांगणार आहेत त्यांनाही आपण इथून तिथे सगळं फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे विनामूल्य आपण त्यांना ती सेवा देणार आहोत. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या जवळच्या लोकांनी करून घ्यायचा. एखाद्याला कोणी मदत करणारा नसेल तर प्रत्यक्ष आमचा नंबर घ्या, मधुबोंना फोन करा, मला फोन करा की आम्ही तुम्हाला त्या बाबतीत सर्व मदत करू. मात्र ह्या ज्या शासकीय किंवा आपण आयोजित केलेल्या शिबिराचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं खूप मोठं स्वप्न आहे की माझ्या तळागाळातल्या शेवटच्या घटकाला याचा न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या वाढदिवसापासून आपण हे जे सर्व अभियान राबवतोय. हे अभियान आपण आपल्या स्वतःच्या प्रेरणेने, आपण स्वतःच्या सहभागाने जास्तीत जास्त कसं यशस्वी करता येईल यासाठी प्रयत्न करूया. महिलांच्या संदर्भातले डॉक्टरांनी सांगितलं, शेखरदादांनी, की वेगवेगळ्या आजाराच्यासाठीचे डॉक्टर आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यांनी त्यांच्या तपासण्या करून घ्या. आपल्या आजूबाजूचे परिसराचे कोणी राहिलेले असतील त्यांनाही इथपर्यंत आणण्यासाठी मदत करा. जर कोणाला आणता येत नसेल, एखादी बाबा असेल किंवा एखादे समजा त्यांना इथपर्यंत येता येत नसेल, त्यांच्यासाठी आमचे माणसं तुम्हाला मदत करतील. मात्र आपण या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. आपण सर्वजण आलात, मधुभाऊ आपलं खास करून आपलं ऋण व्यक्त करतो आणि सदैव आपल्या ऋणात राहू इच्छितो की हे जे दवाखान्याचं जे काम आहे अतिशय पवित्र काम आणि या सगळ्या स्टाफची असलेली मदत ही सदैव अशीच राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण आमच्या गावात आलात त्याबद्दल सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागतही करतो. कोणी एखादी सुटून गेलेलं असेल त्याचं माफी मागून पुन्हा एकदा त्याचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल आपला सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.